yawal येथील पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांची भेट शुक्रवार दिनांक वीस जून रोजी दुपारी तीन वाजता yawal शहरातील यशोदाई फाउंडेशनच्या वृद्धाश्रम सेवा केंद्राच्या संचालकांनी घेतली आणि yawal शहरात त्यांचे शाल पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यांच्याकडून शहर आणि तालुक्यातील व पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वृद्धांसंदर्भातील येणाऱ्या समस्या अडीअडचणी लक्ष देऊन सोडवाव्यात अशी विनंती करण्यात आली.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सीसीटीव्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
yawal येथील पोलीस ठाण्यात नव्याने पोलीस निरीक्षक म्हणून रंगनाथ धारबळे हे रुजू झाले आहे. तेव्हा शुक्रवारी पोलीस ठाण्यात येऊन यशोदाई फाउंडेशन या संस्थेच्या वृद्धाश्रम सेवा केंद्राच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतली आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करून शहरात स्वागत करण्यात आले. शहरातील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वृद्धांसाठी संस्था काम करत असून संस्थेच्या माध्यमातून तसेच आगामी काळात पोलीस प्रशासनाकडून देखील वृद्धांना आवश्यक ती मदत केली जावी अशी अपेक्षा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष नरेंद्र सूर्यभान पाटील, सचिव विजय पंडित सावकारे, सदस्य राजेंद्र कायस्थ सह आदींची उपस्थिती होती. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.